मी पोचले नागपूरला. ही आहे आमची रूम आणि छोटीशी रूम टूर. जशी लाईट असेल तसा रूम केलाय, पण रूम खूप छान आहे, मस्त आहे आणि सुटसुटीत आहे. आता आम्ही जेवायला आलो आणि अ, दोघीच असतो जेवायला, त्यामुळे असं काही फार ॲपेटाईट काही फार दोघींचं जास्त नाही आहे. त्यामुळे पहिले तर सूप घेतलं, कारण छान पावसाळी वातावरण होतं आणि मग असंच काहीतरी लाईट घेऊन डिनर आमचं रॅपअप केलं आणि आजचा रात्र आराम करून उद्या वर्कशॉपची तयारी. चला, वर्कशॉपला निघायचं तर पटाकन ब्रेकफास्ट उरकून घेते. तर ब्रेकफास्ट मध्ये असे अ, शक्यतो आम्ही बुफे घेतो, अ, म्हणजे मग अ, फार वेळ नाही जात चॉईसेस करायला आणि ऑप्शन सर्च करायला. पण आता ब्रेकफास्ट झाला की मग आता इथे मेकअप आर्टिस्ट आलेले आहेत, मेकअप करणाऱ्या ताई आलेल्या आहेत, मेकअप सुरू आहे आणि मेकअप करून झाला की बॅगा भरणार आणि वर्कशॉपला सुटणार. तर अ, काय होतं ना, अ, एक स्त्री काय किंवा पुरुष काय, प्रत्येकाच्या आयुष्यात आहे ना, मला असं वाटतं की एक अ, चाळीशीपर्यंतचा जो प्रवास असतो आपला, तो अ, खूप असा जमेच्या बाजूचा असतो, प्रॉफिट साईड असतं. म्हणजे बघा ना, आपण अ, कॉलेजला जातो, तिथे मित्रमैत्रिणी आपण अ, गोळा करतो. त्यानंतर जॉब जॉईन करतो, तिथे नवीन-नवीन अ, नाते मंडळी, मित्रमंडळी जॉईन होतात, जे अगदी घराचा एक भाग होतात. अ, त्यानंतर प्रमोशन्स होत राहतात, लग्न होतं, लग्न झाल्यावर नवीन नाती अ, जोडली जातात, मुलं होतात, मग मुलं झालं की त्यांच्या अनुषंगाने आणखी शाळेतले मित्रमैत्रिणी, असं परिवार आहे ना वाढत जातो. पण अ, मला असं वाटतं की चाळीशी नंतरचा अ, जो टप्पा आहे अ, की अ, जी मांडळ मंडळी आपण अ, जोडली गेलेली असतो ना, ती कुठे ना कुठे, कुठे ना कुठे अ, एक, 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 एक अ, हात सोडत जातात आणि काही मंडळींचा ना आपल्याला आयुष्य घडवण्यात, आपण लहानाचे मोठे होण्यात खूप अ, अविभाज्य अ, भाग असतात ते आपल्या. आणि मग असं वाटतं ना की ते कायम आपल्या सोबत राहावे, कायम आपल्या पाठीशी असावे किंवा ते असावे. आणि अ, मग अ, हा जो लॉस असतो ना, एक वेळ आर्थिक लॉस, आर्थिक नुकसान आपण भरून काढू शकतो. पण हे जे मला असं वाटतं ना, हा जो संघर्ष आहे याच्याशी कोपअप करणं अगदी अ, खूप अ, अवघड जातं. अ, आताच अ, मी सांगते, म्हणजे आता अ, अ, म मसाले केले तेव्हा माझी आजी गेली. त्यानंतर काहीच अ, दिवसांमध्ये मामा म्हणजे असं दवाखान्यात होता डॉक्टरांच्या समोर आणि मी अ, एका शूट लोकेशनवर होते. अ, पाच दिवसांचं शूट होतं आणि मला ॲब्सोल्यूट कोणी कळू नाही दिलं. असे बरेच इन्सिडंट, अ, माझे बिझनेस पार्टनर ते अ, ऑल ऑफ सडन गेले. सो असे बरेच इन्सिडंट झाले किंवा आत्ताच अलीकडे म्हणजे अ, या टूरला नागपूर दौऱ्यावर अ, येण्यापूर्वी अ, दोन दिवस आधी म्हणजे पंचमीला माझ्या आजीसासूबाई गेल्या. मग त्यांचे सगळे विधी उट उ- आटोपले, पुण्यात आले. मला एक अर्जंट अर्जंट डिलिव्हरेबल होतं, ते पटकन शूट केलं. परत तिसऱ्या दिवशी गेलो, विधी आटोपले, घरी आलो, संध्याकाळपर्यंत बॅग पॅक केली, नागपुरात आले. इथे आता दौरा सुरू आहे. आजचा आहे शेवटचा दिवस. मी आज पोचेल रात्री की उद्या पहाटे लवकर उठून मला परत दोन अर्जंट शूट्स आहेत, डिलिव्हरेबल्स आहेत आणि ते करून पुन्हा अ, कार्य आहे, विधी आहे, जिथे अ, अर्थातच अ, स्वयंपाक सगळा घरी करायचा असतो. अ, सो तयारी सगळी मावशींनी करून ठेवली आहे. अ, फक्त मग फोडणी घालणार घरी गेल्यावर आणि ते सगळं घेऊन जाणार. बाकी आचारी वगैरे तिकडे सगळं केलं आहे सेटअप. सो अ, हा सगळा जो प्रवास असतो ना, सो अ, मी खूप काउंट your blessings असं म्हणतात की अ, पाठीशी उभी राहणारी, अगदी अ, मनापासून प्रेम करणारी मंडळी आहेत, आशीर्वाद देणारी मंडळी आहेत, त्यांच्यामुळे हे शक्य होतं. अ, अगदी म्हणजे हाकेच्या अंतरावर असतात. अ, कोणीही येतं म धावून, म्हणजे असं काही स्पेसिफिक नाही की तिने मला आत्ता लास्ट मोमेंट सांगितलं. अ, कधी मामे बहीण येते, कधी मावस बहीण येते, कधी मामी येते, कधी भाऊजाई असते, कधी आई असते. सो असा ओव्हरऑल छान दणदणीत सपोर्ट असतो, त्यामुळे असं खंबीर राहता येतं. अ, पण अ, अ, प्रत्येक नाण्याच्या दोन बाजू देखील असतात. अ, सगळेच तुम्हाला सपोर्ट करतील असं नाही, अ, सगळेच तुम्हाला वाहवा करतील असं नाही, सगळेच अ, बिनशर्त पाठिंबा, बिनशर्त प्रेम करतील असं अजिबात नाही. अ, काही मंडळी अशी असतात की त्यांच्याकडून तुम्हाला जितकं जास्त एक्स्ट्रॅक्ट करता येईल तसं कर करतात. अ, जितकं तुम्हाला खेचता येईल तितकं खेचतात, जितकं तुमचे वाभाडे ओढता येतील असेही अ, असतात मंडळी आपल्या आजूबाजूला. सो अ, मला असं वाटतं ना अ, की काउंट your blessings आपण म्हणतो अगदी तसं आहे. अ, जरी अशी मंडळी असली तरी अ, आपण निमूट राहायचं, आपली कर्तव्य पार पाडायची आणि अ, याचा अर्थ असं नाही की तुम्हाला शोषिक व्हायचं आहे. शोषिक अजिबात होऊ नका. शोषण अजिबात सहन करायची गरज नाही. जिथे गरज आहे तिथे बाउंड्री सेट करण्याची गरज आहे. आणि अ, मला असं वाटतं की जी लोकं व्यभिचारी असतात, अनैतिक असतात, अनैतिकचा किळसवाणा कळस गाठतात काही काही लोकं. तर अशा लोकांपुढे तर अजिबात झुकायचं नाही. ताठ मानेने राहायचं, ताठ मानेने जगायचं. स्वतःहून तुम्ही नादाला नाही लागलात, पण अंगावर आलं तर शिंगावर घ्यायचं. जिथे गरज आहे तिथे भिडायचं, सगळी तयारी ठेवायचं. आयुष्य असंच असतं, सगळं शंभर टक्के गोड गोड नसतं, गुडी गुडी नसतं. सगळे संघर्ष येतात, सगळे चॅलेंजेस येतात. जे छान आपल्याला असं वाटतं की आपल्यावर बिनशर्त पाठिंबा करतात, प्रेम करतात, ते काउंट your blessings करा. जिथे गरज आहे तिथे ऑफकोर्स संघर्ष करावा लागतो. संघर्ष काही फक्त आर्थिक असतो असं अजिबात नाही आहे. सो चला आता इथं पाच मिनटात हे संपवून मी निघते हॉलवर आणि मग बघूयात पुढे काय होतं. नागपुरात आले आणि गुरुजींची भेट घेतली नाही असं होतच नाही. तर विष्णू सरांकडे आले होते, त्यांच्यासोबत मस्त लाईव्ह केलं जे तुम्ही बघितलंच असेल. आणि छानपैकी जेवण बिवण करून मग आम्ही पुन्हा रूमवर यायला निघालो. माहेरवाशीण माहेरी आली की आई कसं तिला भरपूर खाऊ पॅक करून देते, तसं मला विष्णू सर प्रत्येक वेळेस काही ना काही खाऊ देतात. तर आज आणि डब्यासकट देतात. तर या मस्त पितळेच्या डब्यामध्ये शेव दिली होती, त्याचसोबत पुऱ्या दिल्या होत्या आणि येस आम्ही ते भरपूर खाल्लं. पुरणपोळी पण दिली होती आणि प्रवासामध्ये ते भरपूर एन्जॉय केलं. तर इथे मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये आले मी, जिथे ना ॲक्च्युअल तांब्या पा पितळेची भांडी मॅन्युफॅक्चर होतात. तर मला काही ना भेटवस्तू घ्यायच्याच होत्या, काही कार्य होतं आजे सासूबाईंचं, तर तिथे देण्याकरता. तर तांब्याची मोठी घंगाळी घेतली, पितळेचे बाऊल घेतले, असं बरंच खरेदी केली. वीस हजाराच्या वर जवळपास खरेदी झाली. सगळं कारमध्ये लोड केलं आणि आता पुढच्या प्रवासाला. काल उशिरा रात्री मी घरी पोचले विदर्भ दौरा करून आणि आज सकाळी उठून रेसिपी शूट केला. संध्याकाळची वेळ होत आली आहे आणि भरपूर खरेदी केली.
तुम्ही स्टोरीज बघत असाल किंवा फॉलो करत असाल तर काही कार्य आहे, आजींचं कार्य आहे आणि मला खूप आहे ना मनापासून इच्छा होती की काहीतरी तांबं पितळ्याच्या वस्तू भेटवस्तू म्हणून घ्यायच्या. तर अ, तिथे एका कार्यक्रमादरम्यान तिथल्या ज्या नगरसेविका होत्या त्यांनी मला ना स्वतःहूनच सांगितलं की इथे एक तांबं पितळचं मॅन्युफॅक्चरर, तुम्ही जाऊन अ, ते एकदा व्हिजिट तरी द्या. म्हणून मी निघताना तिथे गेले आणि इतके अप्रतिम तिथे मला छान अशा भेटवस्तू मिळाल्या. मग काय, सगळ्या घेतल्या. अ, भरपूर खरेदी केली. पन्नास आणि पन्नास असं जवळपास खूप खरेदी झाली. दाखवते मी तुम्हाला जर जमलं तर याच्यात, कारण पॅक करून सगळं भरलं आणि शूट करायला वेळ नाही मिळाला. पण अ, इच्छा तिथे मार्ग किंवा असं म्हणतात ना, तुमचा हेतू हेच तुमचं कर्म आहे. Your karma is in your intention. So मनापासून असेल तर ते सगळं होतं. त्यामुळे अ, प्रवासाच्या धावपळीत ही एक महत्त्वाची खरेदी पण माझी झाली. आता उद्या पहाटे उठून अ, सगळा स्वयंपाक करायचा आहे, ज्यामध्ये पुरण आहे, खीर आहे, तळातळी फक्त गावी जाऊन करणार आहे, बाकी सगळं त्यामध्ये भाज्या, श्राद्धाचं जे सगळं जेवण असतं ते इथे, फक्त पुरणपोळी गावी जाऊन करणार आहे आणि तळातळीचे पदार्थ ते अ, बिरोलमध्ये तुम्हाला सगळं दिसेलच काय काय आहे, कसं कसं आहे. पण आजचा हा अ, vlog इथेच अ, आपण थांबवूयात. तर अशी सगळी मजा मजा चालू असते, धावपळ चालू असते आणि हे सगळं मॅनेज करायचं. अ, याच्यामध्ये दोन्ही गोष्टी असतात. एक अ, खाजगी वैयक्तिक आयुष्य आणि एक व्यावसायिक असतं. तर हे बॅलन्स करणं अ, कशामुळे शक्य होतं, तर मला असं वाटतं इतकं सहजतेने किंवा आनंदाने जर अ, सहज शक्य होत असेल तर याकरता गुरूंचं पाठबळ, त्यांचे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी असतात आणि त्यामुळेच अ, हे खरंच अ, सहज शक्य होतं असं मला वाटतं. चला, अ, मी आशा करते की तुमच्या पाठीशी असंच गुरूंचं मजबूत पाठबळ असेल, त्यामुळे तुमचा जीवन प्रवास अगदी सुकर होतो यावर माझी श्रद्धा आहे. तर पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा. सगळ्यात महत्त्वाचं.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.